लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आता कुठपर्यंत चर्चा फायनल स्टेजला आली आहे का? उमेदवार साधारण कधीपर्यंत सगळे घोषित होण्याची अपेक्षा?
मला वाटतं आपण बघितलं की कालच आमची पहिली यादी त्या ठिकाणी आलेली, 20 लोकांची यादी आमची या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता ते सगळं कामाला गती आलेली आहे. आता आमच्या मित्रपक्षांमध्ये आधी जागा वाटप ते थोडं प्रायमरी ठरलेलं आहे, पण अजून 2-3 जागेचा इकडे तिकडे फेरफरक काहीतरी हेरफार त्या ठिकाणी होईल. पण आमची 20 खासदार की जिथे आमचे आता सिटिंग खासदार त्या ठिकाणी आहेत त्यांची यादी समोर आलेली आहे. आम्ही आता 3 मित्रपक्ष मिळून त्या ठिकाणी आहोत आणि त्यामुळे आता आमच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे. फार आमच्यामध्ये कुठे ताणाताणी नाही मला असं वाटतं आणि सगळं अतिशय खेळमीच्या वातावरणामध्ये आमच्या जागा वाटप त्या ठिकाणी होणार आहेत आणि लवकरच मला वाटतं दुसरी तिसरी यादीसुद्धा आमची या ठिकाणी येईल. आमचे 20 जागेवर खासदार आता म्हणजे तो 50% 48 पैकी 20 आता आमचे मित्रपक्ष आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, ते त्यांच्या जागा तर त्यांचा विषय आहे, ते चाचपणी करतायत आणि ते जागा ते लवकर जाहीर होतील. मला वाटतं आचारसंहिता 2-3 दिवसात जर लागणार असेल तर सर्वांनाच आता घाई करावी लागणार आहे. लवकरच हा विषय जो आहे हा मार्गी लागेल. आणि आमचं तर 12 महिने तयारी आहे. आमची संघटनात्मकदृष्ट्या आपण बघतात आम्ही 5 वर्ष तयारी करत असतो, त्यामुळे आमची धावपळ वगैरे कुठे नाही. पण पुन्हा आमच्या सगळ्या बैठकी सुरू आहेत, आमच्या नेत्यांच्या बैठकी सुरू आहेत, आपण बघताय त्याचं नियोजन सुरू आहे. भाजपची तयारी आमची अतिशय जोरात आहे या बाबतीत.
भाऊ, नाशिक रक्षा खडसे यांचं नाव तुम्ही डिक्लेअर केल्यानंतर आता पर्याय शोधला जातोय खडसे परिवाराकडून. काय वाटतंय तुम्हाला इथून?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. रक्षा खडसेंचा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने त्यांचे नाव शिक्कामोर्तब केलेलं आहे, त्यांना तिकीट दिलेलं आहे. आमची तयारी जोरात आहे, आमची तयारी सुरू आहे. आता एकनाथजी खडसे आणि त्यांच्या कन्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत, शरद पवार गटाच्या आहेत, त्यामुळे त्यांचा तो प्रश्न आहे, त्यांनी भेटावं, त्यांनी तिकीट मागावं नाही मागावं. आता त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार आहेत हे मी आज सांगू शकणार नाही, त्यांचं काय म्हणणं आहे, कशासाठी ते गेले. आता त्यांचा पक्ष, त्यांचे नेते त्यांना ते भेटतील. आम्ही समोर आहोत. आता समोर कोणी कोणाला काँग्रेसने तिकीट घ्यायचं आहे का राष्ट्रवादीने घ्यायचं हे पण अजून निश्चित होत नाही मला असं वाटतं. त्यांच्यामध्ये कोणी म्हणतं शिवसेनेला देऊन टाका, कोणी म्हणतं राष्ट्रवादीला, कारण भाजपचा बालेकिल्ला जळगाव जिल्हा आहे, आपल्याला माहिती आहे. गेल्या वेळी सुद्धा 4.5-5-5 लाख मतांनी आमच्या दोन्ही जागा निवडून आलेल्या आहेत. आमची तयारी पूर्ण आहे, कोणी समोर यावं.
विचार केला तर 4 ते 5 जण इच्छुक आहेत, तिथे देखील अनेक जण बसलेले आहेत इच्छुकांमध्ये. काय आता?
मला वाटतं प्रत्येक ठिकाणी इच्छुक तेवढेच आहेत किंवा किंबहुना काही ठिकाणी जास्तही आहेत. काही फक्त इथे जायचं बाकी ठिकाणी एक एक जण तिकीट मागतो अशातला कुठलाही विषय नाही, कारण आम्हाला सध्या तिकीट मागणाऱ्याची इतकी गर्दी झालेली आहे कारण सगळ्यांना माहीत आहे देशामध्ये अतिशय सकारात्मक वातावरण आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका सहज जिंकणं शक्य सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांना मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी यायचं आहे आणि म्हणून सगळ्याच पक्षाचे दिग्गज नेते हे आता आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात, हे आपण बघितलं. तर मी नाव पुढे सांगणार नाही. काल राहुल गांधी आले त्यावेळेलाच पद्माकर वळवी जुने मंत्री होते, आमदार होते, त्यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. मी सांगितलं की ताई मुंबईपर्यंत पोहोचतील तोपर्यंत अजून काही नावं आहेत ते तुम्हाला ऐकायला मिळतील काँग्रेसच्या नेत्यांचे, आमदारांचे, ते सुद्धा या ठिकाणी प्रवेश करायला उत्सुक आहेत. आणि म्हणून इथेच गर्दी आहे अशातला भाग नाही, तर सगळ्याच ठिकाणी तिकीट मागणाऱ्यांची आमच्याकडे गर्दी आहे.